नमस्कार मंडळी, मी मोना स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे shivkanya kitchen. तर आज आपण बघणार आहोत बटर चिकनची रेसिपी. तर या रेसिपीमध्ये जरासा वेगळा ट्विस्ट आहे, तो म्हणजे की बटर चिकन नेहमी जे पोल्ट्री चिकन मिळतं त्याच्यापासून बनवलं जातं, परंतु देशी जे को चिकन मिळतं म्हणजे कोंबडा गावाकडं मिळणारा त्याच्यापासून कसं बटर चिकन बनवायचं आणि घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्येच कसं बनवायचं याची रेसिपी झटपट तयार होणारा आणि चवीलाही हॉटेल रेस्टॉरंटच्या चवीला पाठीमागं टाकणाऱ्या अशा चवीचं आपण बटर चिकन कसं बनवायचे याची रेसिपी आपण सुरुवात करूयात रेसिपीला. हे देशी चिकन घेतलेलं आहे, साधारण एक किलो चिकन आहे. गावाकडच्या साईडला जो कोंबडा मिळतो ते त्या पद्धतीचा आहे, किंवा आपण जर पोल्ट्रीमध्ये देशी चिकन मागितलं तर तिथंही मिळतं ते. तर हे धुवून घेतलेलं आहे, दोन ते तीन वेळा धुवून घेतलं. नंतर आपण याला आता फोडणी देऊन घेऊयात. तर जे पोल्ट्री चिकन असतं ना त्याच्या तुलनेमध्ये याला शिजण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण जे बटर चिकन बनवताना डायरेक्टली आपण ग्रिल करून घेतानाच ते शिजवलं जातं, परंतु हे चिकन शिजण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे आपण अशा पद्धतीने आधी शिजवून घेऊयात. तर काय करायचं, फोडणी द्यायची, त्या पातेलं गरम करून त्याच्यामध्ये तेल घालायचं, तेल घालून खडे मसाले, दालचिनी, लवंग, चक्रीफूल आणि तमालपत्र घालून घ्यायचं. बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि तो व्यवस्थित लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि नंतर त्याच्यामध्ये जे आपण चिकन आणलेलं आहे ते चिकन घालायचं आणि वरून मीठ आणि हळद घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं, एक मिनिटभर हलवायचं. त्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची, एक दोन ते तीन मिनिटं त्याला. या वाफ काढल्यामुळं काय होतं की याच्यातला पाणी सुटतं आणि त्यानंतर जे आपण या प भांड्यावरती म्हणजे ताटावरती पाणी ओतणार आहोत ते पाणी त्या मिश्रणामध्ये ओतायचं आणि साधारण पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ते चिकन आपलं शिजलं जातं. तर ते आपण शिजण्यासाठी बाजूला ठेवूयात. आणि हे जे आपण बटर चिकनसाठी ग्रेव्हीचा मसाला बनवणार आहोत तो मसाला बनवून घेऊयात. काय केलं, पॅन ठेवलं, गॅसवरती पॅन ठेवायचा आणि त्याच्यामध्ये आपण आता बटर वापरणार नाही आहोत. बटर बटरला ऑप्शन म्हणून आपण इथं देशी साजूक तूप जे असतं आपलं साजूक तूप, ते तूप घातलेलं आहे. आणि जेवढं तूप घातलं, एक ते दोन चमचे जर तूप घातलं तर तेवढंच आपण तेल त्याच्यामध्ये घालायचं आणि खडे मसाले घालायचे. चक्रीफूल, मसा मसाला वेलची असेल तर मसाला वेलची, हिरवी वेलची, दालचिनी आणि लवंग आणि तमालपत्र हे सर्व घालायचं. वरून उभा लांब चिरून घेतलेला कांदा घालायचा, छान भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये वीस ते पंचवीस आपल्या लसणाच्या पाकळ्या, एक दीड इंच आल्या आल्याचा तुकडा, नंतर काजू आणि एक चार तीन ते चार असे टोमॅटो घालायचे बारीक चिरून घेतलेले. ते सर्व एकत्र करून पूर्ण भाजून घ्यायचं व्यवस्थित. भाजून झालं की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, कारण आपण नंतरही मीठ वापरणार आहोत, त्यामुळे हे मसाले भाजण्यापुरतं थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आणि त्यानंतर काय करायचं, जे आपण खडे मसाले घातलेले आहेत, तमालपत्र, दालचिनीचा तुकडा किंवा चक्रीफूल, मसाले वेलची, ते काढून घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये आपण आता ही लाल मिरची जी आहे, काश्मीरी लाल मिरची, ती घालणार आहोत. त्याच्यानी आपल्या ज्या मसाल्याला कलर आहे ना तो छान येतो, त्यामुळे काश्मीरी लाल मिरची एक दोन ते तीन तुकडे करून घालायच्या. त्यानंतर हिरवी मिरची एक घालायची तिखटपणा येण्यासाठी. आणि हे सर्व मिश्रण पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आणि थंड करण्यासाठी आपण हे बाजूला करून ठेवणार आहोत. आणि थंड झाल्यानंतरच त्याचं व्यवस्थित असं वाटण करून घ्यायचं. वाटण करत असताना पण एक लक्षात घ्यायचं की पूर्ण स्मूथ अशी पेस्ट तयार झाली पाहिजे त्याची, खूप असं भरडसर वगैरे काढायचं नाही, पूर्ण स्मूथ त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर आता आपण ते बाजूला ठेवला, आपलं चिकनही शिजलेलं आहे, ऐंशी ते नव्वद टक्के व्यवस्थित आपण ते शिजवून घ्यायचं. त्यानंतर असं बाजूला काढून घ्यायचं एका भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये मॅरिनेट करण्यासाठी वरून त्याच्यात दही घालायचं, लाल तिखट, गरम मसाला, मीठ, हळद आणि कोणते मसाले तुम्ही वापरणार असाल, किचन किंग मसाला वगैरे, किचन किंग मसाला ऑप्शनल आहे, तो घालायचा. आणि व्यवस्थित या चिकनला त्याचं कोटिंग करून घ्यायचं, हलवून बघून घ्यायचं की आपल्याला दही वगैरे किती लागतं आहे. दही पण घालत असताना की नाही त्याच्यामधलं पाणी जरा निथळून घेऊन घालायचं, त्यामुळे याला जास्त पाणी सुटत नाही आणि ग्रिल करताना मग जास्त त्रास होत नाही. त्यामुळे तर हे आपण पूर्ण कोटिंग करून घेतलेलं आहे या सर्व मसाल्याचं या चिकनला. आणि वरून थोडंसं एक छोटा अर्धा चमचा आपण तूप घातलेला आहे असंच हे. आणि आलं लसूण पेस्ट थोडीशी घालायची नंतर आणि तीही हलवून घ्यायची व्यवस्थित या ह्याला चिकनला पेस्ट लावून घेऊन. तर आपण हे आता व्यवस्थित मॅरिनेट करून बाजूला ठेवून द्यायचं, एक दहा मिनटं करायचं मॅरिनेट. आणि त्यानंतर दहा मिनटं झाले की पुन्हा एकदा आपण पॅन गरम करून घ्यायचा, त्याच्यामध्ये पुन्हा तेल आणि तूप असं समप्रमाणामध्ये घालायचं आणि हे चिकनचे पीस आहेत ते आपण ह्याच्यावरती ग्रिल करून घेणार आहोत. तर ग्रिल करून घेत असताना की नाही आपण आता जे आपण पोल्ट्री चिकनचं बटर चिकन बनवतो त्याच्यामध्ये बऱ्यापैकी बटर चिकन हे बोनलेस चिकन असतं, परंतु आपण इथं आता बनवणार आहोत ते देशी चिकन, ह्याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी सगळे पीस हे बोनचेच दिसणार, परंतु ह्याचंही ग्रिल आपण करू शकतो, म्हणजे याला व्यवस्थित आपण ग्रिल करू शकतो. परंतु काय होणार की पेशन्स खूप लागतात या प्रोसिजरला. एकदम असं स्प्रेड व्यवस्थित या पॅनवरती करून घ्यायचं आणि एक एक आपल्याला पीस नंतर याला पलटून घ्यायचं आहे. आणि पलटण्यासाठी जरासं वेळ लागणार कारण हे छोटे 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 पीस आहेत म्हणून, परंतु होतं ह्याला ग्रिल वेळ जरासा वेळ लागला तरीही व्यवस्थित ग्रिल होऊ शकतं याचं. तर आता आपण हे बघू शकतो की दही आणि मीठ वगैरे आपण थोडं थोडं घातलेलं असतं, त्यामुळे याला पाणी सुटतं. ते पाणी आटवून घेऊन याला व्यवस्थित ग्रिल करून घ्यायचं. तर हे झालेलं आहे एका साईडनं, ते पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूला ग्रिल करण्यासाठी आपण आता हे पॅनवरती ठेवत आहोत. तर बघू शकता तुम्ही एका बाजूने व्यवस्थित याला ग्रिल झालेला आहे. तर आता दुसऱ्या बाजूने आपण याला व्यवस्थित ग्रिल करून घेऊया. तर झालेलं आहे, बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित याला आपलं चिकन हे ग्रिल झालेलं आहे. आता हे आपण काय करायचं, झाले ग्रिल झालेलं चिकन बाजूला करून घ्यायचं आणि कढई ठेवायची पुन्हा एकदा गॅसवरती. आणि आता आपण ह्याची मेन जी प्रोसिजर आहे फोडणी द्यायची आपल्या बटर चिकनला ती करून घेऊयात. तर याच्यामध्ये पुन्हा एकदा तूप घालायचं आणि तेल घालायचं. जर तुमच्याकडे बटर असेल अवेलेबल घरामध्ये तर तुम्ही ते वापरू शकता. माझ्याकडे मी तुपानेच बनवलेलं आहे, त्याच्याने ही चव खूपच छान आलेली बटर पेक्षा. तर इथं मी तेल घातलं, त्यानंतर तूप घालायचं आणि तूप वितळत आहे, जरी बटर घातलं तरी बटर वितळत आहे, त्याच्या आधीच आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. आलं लसूण पेस्ट घालायची आणि नंतर लगेच त्याच्यामध्ये जे लाल तिखट आहे, काश्मीरी लाल तिखट, त्याच्याने आपल्या या ग्रेव्हीला कलरही खूप छान येणार आहे. ते लाल तिखट घालायचं तेलामध्ये आणि नंतर त्याच्यामध्ये गरम मसाला घालायचा. तर ग्रेव्हीला कलर येण्यासाठी हे सर्व जे मसाले आहेत, लाल तिखट आणि गरम मसाला किंवा किचन किंग मसाला तुम्ही वापरणार असाल तर तो मुख्यत्वे तुपात आणि तेलातच वापरायचा. आणि त्यानंतर जी आपण पेस्ट करून घेतलेली आहे, एकदम स्मूथ पेस्ट करून घ्यायची. जर तुम्ही गाळणीने गाळून घेतली तरीही चालेल. तर आता इथं बघा मी गरम मसाला वापरलेला आहे, परंतु आपण चिकन ग्रिल करतानाही मॅरिनेट करण्यासाठी जेव्हा ठेवलं तेव्हा आपण गरम मसाला वापरलेला होता, त्यामुळे त्याच अंदाजाने याच्यात मसाला वापरायचा आपण. नंतर आता जे आपण ग्रेव्ही करण्यासाठी ठेवलेलं होतं ना मसाला करून, तो मसाला पूर्ण त्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि ती पेस्ट याच्यामध्ये घालायची. पूर्ण भांडं वगैरे व्यवस्थित पाणी टाकून घ्यायचं आणि किती घट्ट होतंय त्या अंदाजानुसार वरून पाणी घालायचं आणि मीठ घालायचं. आपण मसाल्यामध्येही थोडंसं मीठ घातलेलं होतं, नंतर चिकन ग्रिल करण्यासाठीही मीठ घातलेलं होतं, त्या अंदाजानुसार याच्यामध्ये मीठ घालायचं. थोडासा नंतर मी जिरे पावडर घातलेली आहे आणि कसुरी मेथी छोटे दोन चमचे हातावरती घेऊन चिरून सॉरी चुरून घातलेली आहे हातावरती. हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. झालं की त्याच्यामध्ये आपण जे ग्रिल करून ठेवलेले चिकनचे पीस आहेत ते पीस घालायचे. खाली जो काही मसाला वगैरे शिल्लक राहिलेला असेल पॅनमध्ये तोही व्यवस्थित काढून त्या ग्रेव्हीमध्ये घालायचा आणि एकजीव करून घ्यायचं हे पुन्हा एकदा मिश्रण सर्व.
हे सर्व मिश्रण एकजीव करून झालं की आता फ्रेश क्रीम जी वापरली जाते, म्हणजे जनरली आपण बाहेरून मार्केटमधून आणून फ्रेश क्रीम वापरतो, त्यापेक्षा आपण घरामध्ये जे आपलं दूध असतं मग त्याच्या दुधाच्या वरती जी साई येते, साई काढल्यानंतर साईच्या खाली जे घट्टसर दूध असतं ना ते दूध घ्यायचं, वरचं दुधाच्या वरचं एकदम घट्टसर दूध असलेलं, आणि थोडीशी जी साई असते ती घ्यायची आणि एकदम फेटून घ्यायची. मिक्सरला फेटली तरी चालेल किंवा तुम्ही विस्कच्या साह्यानं फेटून घेतली तरी चालेल आणि ती आपण फ्रेश क्रीम म्हणून याच्यावरती वापरलेली आहे. त्यानंतर जो आपला बटर चिकनसाठी स्मोकी फ्लेवर असतो ना, जो रेस्टॉरंटमध्ये वगैरे येतो, तो करण्यासाठी आपण इथं एक वेगळं पद्धतीनं करून घेऊयात. वाटी ठेवायची यामध्ये, त्याच्यानंतर एकदम गरम लाल होईपर्यंत कोळसा तापवून घ्यायचा गॅसवरती. तुमच्याकडे जर कोळसा नसेल तर तुम्ही दालचिनीचा मोठा तुकडाही गरम करून वापरू शकता. तर कोळसा असा गरम करून घेतला, त्याच्यावरती चमचाभर तूप सोडायचं आणि पटकन झाकण लावून द्यायचं. एक पाच मिनिटांनी पुन्हा एकदा झाकण उडवाय उघडायचं तर एकदम व्यवस्थित असा स्मोकी फ्लेवर या बटर चिकनला येतो आणि रेस्टॉरंटच्या चवीलाही पाठीमागं टाकेल अशा पद्धतीनं ही चव एकदम उत्तमच लागते आपली या बटर चिकनची. तर बघू शकता तुम्ही एकदम टेक्स्चर किती छान आलेलं आहे या सर्व ग्रेव्हीच्या आपल्या ग्रेव्हीला. आणि याच्यावरून आपण आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि तयार आहे आपले हे बटर चिकन. तर तयार बटर चिकन आपण ताट वाढून घेऊया. लच्छा पराठा आहे, बटर चिकन आहे, नंतर ही रस्सा आणि मसाला कांदा, लिंबू, मीठ. तर अशा पद्धतीने एकदम सोपा आणि चविष्ट असे हे आपलं ताट तयार झालेलं आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.